वृषभ राशीच्या लोकांनो, हे देवता या क्षणी देखील तुमच्या घरात उपस्थित आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्यांची कृपा टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला त्यांच्या रागापासून वाचावं लागेल. काही कामांपासून वाचावं लागेल जेणेकरून त्यांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. आता तुम्हाला हे समजून घेणं आवश्यक आहे की हा काळ इतका खास का आहे. हा केवळ एक सामान्य कालखंड नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्वात भाग्यवान क्षण ठरू शकतो. हा काळ असा आहे की तुम्ही ब्रह्मांडीय ऊर्जेशी पूर्णपणे जोडले जाऊ शकता. तुमच्या शुभ ग्रहांचा संयोग तुम्हाला नवीन दिशा देणार आहे, ज्यामुळे तुम्ही केवळ तुमच्या इच्छाच पूर्ण करू शकणार नाही तर संपूर्ण जीवन नव्याने जगू शकता. पण यासोबत एक सत्य हेही आहे की या काळात तुम्हाला काही महत्त्वाच्या सावधगिरी पाळाव्या लागतील. तुमच्यासाठी हे आवश्यक असेल की तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय या परिवर्तनाचा भाग व्हा, पण यासोबत हेही लक्षात ठेवा की तुमच्या जीवनातील कोणताही महत्त्वाचा निर्णय घाईघाईत घेऊ नका. निर्णय घ्या पण धैर्याने, विचारपूर्वक. हाच काळ आहे जेव्हा तुमचं घेतलेलं योग्य निर्णय तुमच्या आयुष्याला अखेरचा आनंद देऊ शकतो. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या तीन मनोकामना पूर्ण होणार आहेत. कलियुगात पहिल्यांदाच एक प्रचंड चमत्कार होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जे सर्व महादेवाचे सच्चे भक्त आहेत त्यांनी सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन हर हर महादेव असे संपूर्ण मनापासून लिहा. मित्रांनो, कल्पना करा की ज्या इच्छा तुम्ही मनात दडपून ठेवल्या होत्या, ज्या स्वप्नांना तुम्ही नशिबाच्या हवाली करून टाकले होते, तीच तीन तीन मनोकामना एकत्रितपणे पूर्ण होणार आहेत. आणि हे काही सामान्य प्रसंग नाही, तर कलियुगातील सर्वात मोठा चमत्कार तुमच्या राशीसोबत घडणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, अडकलेले पैसे परत येतील, अपूर्ण संबंध पुन्हा जुळतील आणि ते स्वप्न जे तुम्ही अशक्य समजले होते ते आता सत्यात उतरेल. त्या तीन इच्छा ज्या तुमच्या जीवनाचा केंद्रबिंदू होत्या त्या आता पूर्ण होणार आहेत. ब्रह्मांडातील शक्ती आता तुमच्या बाजूने काम करत आहेत. ग्रहांची एक अशी दुर्मिळ स्थिती निर्माण झाली आहे जी शतकातून एकदाच होते. ही संयोग तुमच्या नशिबाची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलून टाकेल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये जीवनात एक मोठा बदल घडणार आहे, जो तुम्ही स्वतः पाहाल आणि विश्वास ठेवणे कठीण जाईल. आता तुमच्या तीन मोठ्या मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि हे सर्व चमत्कारी पद्धतीने घडणार आहे.
कलियुगात पहिल्यांदा तुमच्यासाठी एवढा मोठा चमत्कार घडणार आहे की तुमचे पाय जमिनीवरून सरकतील. हे वेळ तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण आता ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने वळली आहे. येणारे काही दिवस तुमच्यासाठी आशीर्वादासारखे असतील. तुमच्यासाठी तीन अशी मोठी इच्छांना पूर्ण होणार आहेत ज्या तुमचे नशीब पूर्णपणे बदलून टाकतील. जे तुम्हाला हवे होते ते तुम्हाला मिळणार आहे. पण हे फक्त एक सामान्य घटना नाही, तर एक मोठा चमत्कार आहे जो तुमच्या आयुष्यात एक नवीन वळण आणणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या आतल्या दडलेल्या इच्छा ज्या कधी पूर्ण झाल्या नाहीत त्या आता पूर्ण होणार आहेत आणि हे सर्व एकाच वेळी घडणार आहे. परिस्थिती तुमच्या बाजूने असेल आणि तुम्ही ज्या मार्गावर चालाल तिथे यशच यश तुमची वाट पाहत असेल. मग ती तुमच्या करिअरची बाब असो किंवा कौटुंबिक नातेसंबंधांची, प्रत्येक ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे आणि हे चमत्कारी परिवर्तन एकामागून एक तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. तुमच्या घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ ठेवा आणि चुकूनसुद्धा तुमच्या घरी मांस, मद्य अशा वस्तू घेऊन येऊ नका, कारण ज्या घरात अशा गोष्टींचा प्रवेश होतो तिथे कोणतेही देवताच राहू शकत नाहीत आणि त्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. तुम्हाला याचा पूर्णपणे ध्यान ठेवावा लागेल की तुमच्या घरात सर्वत्र सकारात्मक ऊर्जा राहावी, जेणेकरून तुमचे रक्षण करणारे देवताच तुमच्या घरात राहून तुमचे रक्षण करू शकतील. कित्येक वर्षांच्या मेहनतीने तुम्ही ज्या यशाचे स्वप्न पाहिले होते, आता ते स्वप्न साकार होण्याची वेळ आली आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, कारण जे लोक इतरांचं वाईट करतात त्यांच्यासोबत देवही कधी चांगलं करत नाही. म्हणूनच या पाच देवांनी त्यांना आता शिक्षा दिली आहे. त्यांची हजारो प्रयत्न, त्यांचे उपाय सर्व व्यर्थ ठरणार आहेत. या दिव्य शक्तींनी तुमच्या आजूबाजूला एक सुरक्षा कवच तयार केलं आहे, ज्यामुळे कितीही प्रयत्न केला तरी कोणीही तुमचं काहीही वाईट करू शकणार नाही. तुमचे शत्रू कोणी दुसरे नाहीत, ते तुमच्या आजूबाजूचेच लोक आहेत जे मित्राच्या रूपात तुम्हाशी दुश्मनी करत आहेत, ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवता आणि तुमचं प्रत्येक गुपित सांगता. म्हणजेच संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरात धूप आणि अगरबत्ती लावता त्याच वेळी तुम्हाला ही भावनिक प्रार्थना करावी लागेल.
कारण हेच ते वेळ आहे जेव्हा देवता तुमच्या घरात येतात. आणि संध्याकाळच्या वेळेस जेव्हा तुम्ही पूजा करत असता त्याच वेळी जर तुम्ही देवतेला तुमचं मन सांगितलं तर तुमचा शत्रू तुमचं काहीही वाईट करू शकणार नाही. हे देवता कोण आहेत? तर स्वतः भोलानाथांची शक्ती नागदेवता आहेत, जे भोलानाथांच्या आज्ञेने तुमच्या घरात येतात आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला वाईट शक्तींपासून सुरक्षा देतात. वृषभ राशीच्या लोकांनो, जशा तुम्ही या तीन इच्छांना पूर्ण कराल तसतसे तुमच्या जीवनात अनेक नवे संधी येतील. आता हा काळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात धन, सन्मान, प्रेम आणि यशाच्या सर्वात मोठ्या संधीचं स्वागत करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहात. या काळात तुम्ही ज्या समस्या अनुभवत होता त्या आता संपणार आहेत. आता तुम्हाला कोणतीही अडचण झेलावी लागणार नाही, कारण तुमचे ग्रह तुमच्या बाजूने आहेत. पण इथे एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की तुम्हाला या संधींचा योग्य प्रकारे वापर करावा लागेल. हा यशाच्या मार्गावर एक छोटासा विश्रांतीचा क्षण असू शकतो. जर तुम्ही या विश्रांतीला योग्य वेळेस ओळखलंत आणि त्याचा फायदा घेतलात तर तुम्ही भविष्यात तुमचं जीवन अधिक चांगलं बनवू शकता. पण जर तुम्ही ही संधी गमावली तर तो एक मोठा तोटा ठरू शकतो. म्हणून तुम्हाला तुमचे निर्णय सावधपणे घ्यावे लागतील. वृषभ राशीच्या लोकांनो, सध्या राहूच्या चाल आणि इतर ग्रहांचा प्रभाव तुमच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी तयार आहे. हा बदल तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येऊ शकतो. पण यासोबत हेही गरजेचं आहे की तुम्ही प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावं. कोणत्याही प्रकारच्या घाईपासून दूर राहा, कारण हाच काळ आहे जो तुमचं जीवन एका नव्या दिशेकडे घेऊन जाणार आहे. तुमच्या कुंडलीतील राहूचा प्रभाव तुमच्यासाठी सर्वात मोठा बदल घडवून आणू शकतो. जरी राहूशी संबंधित काही अडचणी असतील तरी तुम्ही त्याला योग्य प्रकारे हाताळलंत तर ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतं. तुमच्यासोबत जे चमत्कारिक बदल होणार आहेत त्याचे परिणाम लवकरच दिसायला लागतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचं योग्य फळ मिळेल. पण हे सगळं अचानक घडणार आहे आणि हे तुमच्यासाठी चमत्कारी ठरणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, आपला प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा की जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे आत्मविश्वासाने निर्णय घेत नाही तोपर्यंत कोणतीही नवीन सुरुवात घाईतून करू नका. तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत.
पण हेच वेळ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या संधींपैकी एक असेल. तुमचा प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या आणि तुमच्या कष्टात प्रामाणिकपणा आणि मेहनत यांचा समावेश असू द्या. हाच खरी यशाची गुरुकिल्ली आहे.